जिम मॉडेलिंग करता करता ॲक्टिंगला सुरुवात झाली. जिम मॉडेलिंग करता करता ॲक्टिंगला सुरुवात झाली. तू चाल पुढे म्हणत लक्ष्मीच्या पावलांनी अक्षता माझ्या घरात आली. आमच्या क्रिएटिव्हनी मला विचारलं की मग हे घाणा भरण्यात हे तू केलेलंस का? आणि मला असं झालं की बापरे, म्हणजे आता माझं मागच्याच महिन्यात त्यांचं असं म्हणणं होतं की तुझं आत्ता जस्ट लग्न झालंय, त्यामुळे तुला सगळे विधी माहिती असतील. आता हे सगळ्यात तामझाम बघता असं वाटतं की आपलं लग्न फारच पटकन निघून गेलंय. हे खूप लेंथी प्रोसेस आहे सगळी.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. laxmichya paulanni या मालिकेच्या सेटवर आहे. अद्वैत चांदेकरचं लग्न आहे आणि ध्रुव माझ्यासोबत आहे. कसा आहे?
मी मस्त मजेत, तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे. दादाचं लग्न आहे, काय स्पेशल असणार आहे लग्नात?
दादाचं लग्न आहे त्यामुळे खूप सगळंच स्पेशल आहे. तुम्ही जसं आजपासनं चालू होतंय बघायला, तुम्हाला मिळेलच की संगीत फंक्शन आहे, हळद आहे, मेहंदी आहे आणि मग आता फायनली लग्नाचं शूट आम्ही आता चालू करतोय. सो खूपच मजा आहे, खूप ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. सो तुम्हाला ते बघितल्यावरती लक्षातच येईल.
तू ट्विस्ट अँड टर्न म्हणालाय त्या म्हणून म्हणूनच मी विचारतेय की अद्वैत आणि नयनाचं लग्न आहे, पण मग काय ट्विस्ट असणार आहे?
हो, ते ट्विस्ट मी नाही तुम्हाला आत्ता सांगू शकत. सो त्याचं सरप्राईज एलिमेंट सगळा निघून जाईल. सो ते मला सरप्राईज नाही फोडायचं आहे आणि तुम्हाला बघायला मिळेलच. सो थोडीशी तुमची क्युरिओसिटी धरून ठेवा, तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे.
पण तरी काही हिंट?
हिंट म्हणजे बघा, अद्वैत आणि नयनाचं लग्न होतंय ते कसं होतंय बघा.
त्यांचं होणार आहे का पण लग्न, हे मी विचारते.
मग तेच तुम्हाला बघायचंय की त्यांचं होणार आहे की नाही लग्न ते.
बरं बरं, जेव्हा आपण लग्नाचं सिक्वेन्स वगैरे शूट करतो, आता मी तुझ्या लग्नाकडे येते. तुझं लग्न लवकर म्हणजे पार पडलंय लग्न, अगदी थाटामाटात लग्न झालंय.
बर, हो हो.
आत्ता लग्नाचा सीन जेव्हा शूट करतोयस तेव्हा कसं वाटतंय आणि आठवणीत जातोस?
आठवणीत तर जातोच. म्हणजे जे सगळे विधींचे आम्ही कार्यक्रम करत गेलो. सो असं एक दोनदा झालं की जिथे मला प्रश्न विचारला की आमच्या क्रिएटिव्हनी मला विचारलं की मग हे घाणा भरण्यात हे तू केलेलंस का? आणि मला असं झालं की बापरे, म्हणजे आता माझं मागच्याच महिन्यात त्यांचं असं म्हणणं होतं की तुझं आत्ता जस्ट लग्न झालंय, त्यामुळे तुला सगळे विधी माहिती असतील. म्हटलं हो अरे, लग्न माझ्या मला विधी माहिती आहेत, पण तो लग्नाचा दिवस इतका पटकन गेलेला असतो ना की तुम्हाला ते रिअलाइजच होत नाही. पण आता हे सगळ्यात तामझाम बघता असं वाटतं की आपलं लग्न फारच पटकन निघून गेलंय. हे खूप लेंथी प्रोसेस आहे सगळी. पण या म्हणजे लग्नात काय धावपळ असते, घाई गडबड असते, तीच सगळी इथे पण चालू आहे. आणि सॉरी, प्रश्न काय होता?
तेच लग्नाचे मुमेंट्स आठवतात ते.
हो, नक्कीच आठवत आहेत की मला माझी माझ्या हळदीचा मोमेंट आठवतोय, माझं ग्रहमक झालेलं आठवतंय आणि लग्नाचे विधी लिटरली मला हार्डली विधी लक्षात आहेत. कारण एकतर संगीत झालेलं, त्यामुळे आम्ही इतके दमलेलो की हां गुरुजी असं म्हणायचे आता हे करा, हां ठीक आहे चला, मग आता पुढे काय, पुढे काय, मग पुढे काय, असं करत संपलं. मंगलाष्टका झाल्या आणि we were like अरे झालं, पण फार क्विक गेलं एकदम वेळ.
बरं, आता तुझ्या वाईफसाठी जर तुला काही उखाणा घ्यायचा असेल तर कोणता उखाणा घेशील?
बापरे, उखाणा
लग्नात जो घेतला असेल तो घे. म्हणजे
लग्नात जो घेतलाय तो घेऊ का? बर ठीक आहे.
जिम मॉडेलिंग करता करता ॲक्टिंगला सुरुवात झाली. जिम मॉडेलिंग करता करता ॲक्टिंगला सुरुवात झाली. तू चाल पुढे म्हणत laxmichya paulanni अक्षता माझ्या घरात आली.
खूप छान, म्हणजे दोन्ही सिरियलची नावं घेतली आहेत.
हो हो.
बरं, आता अ, नैनाचा आणि तुझा बॉन्ड जो काही आहे त्या बॉन्ड बद्दल काय सांगशील?
सो नयनाचा आणि माझा बॉन्ड खूपच छान आहे. सो तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळतच आहे की मी काय काय वेगवेगळ्या गोष्टी करतोय सध्या सिरियलमध्ये. आणि तुम्हीच सांगा तुम्हाला काय वाटतं आमच्या बॉन्डबद्दल आणि तुम्हाला कसा वाटतोय हा बॉन्ड, हे आम्हाला तुम्ही नक्की सांगा. मला ऐकायला आवडेल की लोकांची प्रतिक्रिया काय आहे.
लग्नाची धमाल ऑफस्क्रीन कशी चालू?
एकदम मजेत, एकदम मजेत. एकतर आमचं तीन भावांचं बॉन्डिंग खूप छान आहे सेटवरती आणि आमचं सगळ्यांचंच एकमेकांशी बॉन्डिंग इतकं चांगलं आहे की आम्हाला, आणि इथे कसं होतं ना, रोज शूटवरती सगळेजण असतातच असं नसतं, पण इथे कसे सगळे असतात, त्यामुळे ती एक वेगळीच मजा असते की सगळे एकत्र आहेत, मग गप्पा गोष्टी खूप होतात, मग त्यातमध्ये सीन आणि असं सिरियस असे सीन्स कमी असतात ना, त्यामुळे मग टाइमपास पण आमचा भरपूर चालू असतो ऑफ स्क्रीन आणि मजा येते सगळ्यांबरोबर. म्हणजे एकतर काम पण होतं प्लस मजा पण येते. सो it's a छान वातावरण असतं सेटवरती सगळ्या.
चांदेकर ब्रदर्स, आम्ही रील्स वगैरे बघतो, रील्स बघायला खूप मजा येते, याबद्दल काय सांगशील?
ह्याबद्दल मी सांगेन की आम्हाला अद्वैतला कन्व्हिन्स करायला फार त्रास होतो रील्स करायला, कारण त्याला रील्स करायला इतके आवडत नाही. ते तुम्हाला पण माहिती आहे, अक्षर नाही आहे रील्सवाला. सो मला आणि सोहमला त्याला खूप म्हणजे आम्हाला एक रील करायचं असेल तर त्याच्या तीन दिवस आधी त्याच्या मनाची आम्हाला तयारी करण्यात जातं की मग तो म्हणतो की मग आत्ता करायचं का, मग तुम्ही कुठलं गाणं शोधून काढलंय, मग आम्ही त्याला गाणं सांगणार, मग आम्ही त्याला स्टेप शिकवणार. मग तो म्हणतो बरोबर ठीक आहे आपण उद्या करू. मग उद्या सकाळपासनं, सकाळी सेटवर आल्यापासून मग आम्ही त्याला सांगत असतो की आज आपल्याला रील करायचा, आज आपल्याला रील करायचं. हे त्याला आम्ही कंटिन्युअसली त्याला सांगत असलो की मग संध्याकाळपर्यंत he is like हा ठीक आहे चला करू.
बरं, येणाऱ्या ट्विस्ट बद्दल आणि येणाऱ्या एपिसोड्स बद्दल काय सांगशील?
खूप एंटरटेनिंग आहेत पुढचे एपिसोड, खूप ड्रामा आहे, त्यामुळे तुम्ही नक्की बघा laxmichya paulanni star pravah रात्री साडेनऊ वाजता. आणि मी काय करणार आहे, नयना काय करणार आहे, अद्वैत काय करणार आहे आणि कसा हा ड्रामा सगळा अनफोल्ड होतोय हा तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. So stay tuned.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.